हाय हॅलो फ्रेंड्स, नमस्कार सर्वांना. तर तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती Shamal Giri मनातील अबोल भावना. तर बघा, मी आलेले आहे मार्केटला. का आलेले काय नाही पण तुम्हाला मी सांगणारच आहे. तर मुलांना काही स्कूलच्या वस्तू घ्यायच्या होत्या. तर मी घरातून मुलाला निघताना विचारलं, तुला काय काय पाहिजे बेटा? तर त्यांनी सांगितलं. त्याची तर लिस्ट खूप मोठी होती आणि मुलीला पण विचारलं, तिचीही लिस्ट मोठी होती, पण त्यांना जे आवश्यक आहे तेच मी घेणार होते. तर बघा, आम्ही आलेलो आहेत मार्केटमध्ये. तर त्यांना बुक आणि नोटबुक ठेवण्यासाठी कबर्ड पाहिजे होतं. तर तिला पाहिजे होतं बार्बीचं आणि याला पाहिजे होतं डोरेमॉनचं. पण मी दोघांना टू इन वनच घेतलं, कारण जागा पण आटणार नाही आणि दोघांचं पण एकात होऊन जाईल. आणि त्याच्यानंतर आम्ही स्टडी टेबल बघायचे होते दोघांना पण. तर त्याला जो स्टडी टेबल आवडला होता माझ्या मुलाला, तर तो त्याच्या हाईटनुसार असा त्याला मला कमी वाटला. आणि कबर्ड पण बघा खूप छान छान होते इथे. फायनली ह्याच दुकानामध्ये कबर्ड आणि दोघांना स्टडी टेबल घेतले. मग त्याला असा छोटासाच बघितला, कारण असं त्याला बसून अभ्यास करता येईल असा पाहिजे होता मला, त्याला कम्फर्टेबल झाला असतं त्याच्यामुळे. आणि मुलीला असा पाहिजे होता की टू इन वन, म्हणजे मॅथचे गणित पण त्याच्यावर सॉल्व करता येतील आणि स्टडी टेबल म्हणून पण त्याचा उपयोग होईल. शेवटी तिला तो आवडला जसा पाहिजे होता तसा, आणि दोघांच्याही मनावरतीच घेतलं होतं. दोघेही खूप खुश होते. त्याच्यानंतर आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर मग ते दोघं पण म्हणले, मम्मी मी दाखवू का? म्हटलं दाखव बेटा, खोलून बघ कसं आहे काय नाही. मग तिने बघितलं आणि काय काय घेतलं हे पण दाखवत होते. मम्मी बॅग, टिफिन, बॉटल सगळं घेतलं असं सांगत होते. दोघंही खुश झाले. तर तुम्हाला हा माझा ब्लॉग कसा वाटला तर प्लीज सबस्क्राईब करून सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा. बाय.